नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण समाज कल्याण परीक्षा 2025 विषयी जे परीक्षा पद्धतीमध्ये नेमका बदल काय झालेला आहे, जे अपडेट आलेले आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे समाज कल्याण आयुक्तालय मार्फत, त्याविषयी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून परीक्षेच्या वेळी तुमचा गोंधळ होऊ नये. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आपला त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे, समाज कल्याण बॅच फास्ट ट्रॅक रिव्हिजन स्वरूपामध्ये ही बॅच तुम्हाला सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. ही बॅचची जी फी आहे अत्यंत कमी माफक दरामध्ये आपल्याला ठेवण्यात आलेली आहे, 555 रुपयामध्ये 1 मंथ व्हॅलिडिटी. कारण तुमची एक्झाम आहे 4 मार्च ते 19 मार्चच्या दरम्यान सर्व 3 शिफ्ट मध्ये एक्झाम समाज कल्याण निरीक्षक असेल, गृहपाल महिलाकरिता, गृहपाल सर्वसाधारण, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक या सर्वांकरिता पुढच्या महिन्यामध्ये एक महिन्याचा कालावधी आहे. या एका महिन्यामध्ये तुमचा सर्व सिलेबस कव्हर केला जाणार आहे. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण आता जाणून घेऊया नेमका बदल काय झालेला आहे परीक्षा पद्धतीमध्ये. यामध्ये त्यांनी दिल्याप्रमाणे टाइमटेबल दिलेला आहे, जो पॅटर्न ऑफ एक्झामिनेशन आहे, परीक्षेचं स्वरूप. यामध्ये मराठी ग्रुप ए, एकूण जे ग्रुप आहेत 4 ग्रुप असणार आहेत. यामध्ये ग्रुप ए मध्ये मराठीचे 6 क्वेश्चन, इंग्लिशचे 6, त्यानंतर जनरल नॉलेज करंट अफेअरचे 6 प्रश्न आहेत, मॅथ रिझनिंग 7 प्रश्न, असे एकंदरीत 25 प्रश्न असणार आहेत. आणि तुम्हाला कालावधी आहे जो 30 मिनिटाचा असणार आहे, म्हणजे टोटल तुमचा 120 मिनिटाचा कालावधी 4 सेक्शन मध्ये त्यांनी डिवाइड केलेला आहे. पुढे डिटेलमध्ये माहिती आहे, नेमका तुम्हाला एकदा क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर परत त्यावरती येता येते का नाही त्याविषयी पण आपण बोलणार आहोत. सेम पॅटर्न ग्रुप बी मध्ये पण असंच असणार आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके 6-6 प्रश्न, दुसऱ्या याच्यामध्ये 7 आणि चौथ्या याच्यामध्ये 6 क्वेश्चन, 25-25 क्वेश्चनचे त्यांनी गट विभाग केलेले आहेत. 30-30 मिनिटाचा तुम्हाला कालावधी देण्यात आलेला आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, उमेदवारांना प्रश्न संच, उत्तर तालिका या संदर्भात आक्षेप निवेदन सादर करावयाचे असल्यास त्याबाबत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यात यावे. ज्यांनी हे पॅटर्न दिलेला आहे बघा, यामध्ये काय म्हणतायत ते, ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच 4 गटामध्ये विभागण्यात येणार आहे. या परीक्षेमधील म्हणजे समाज कल्याण भरतीमधील परीक्षेमधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जाणार आहेत. उदाहरणार्थ परीक्षेत प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग करण्यात आलेले आहेत. For example A, B, C and D असल्यास प्रत्येक विभागात 25 प्रश्न असणार आहेत आणि त्याच्याकरिता 30 मिनिटाचा आपल्याला वेळ देण्यात आलेला आहे प्रश्न सॉल्व्ह करण्याकरिता. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला मज्जाव करण्यात आलेला आहे, पुढच्या विभागामध्ये जाता येणार नाही. पहिल्या विभागाचा टाइम कव्हर संपल्यानंतरच पुढचा विभाग तुमचा चालू होणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे महत्वाचं स्टेटमेंट दिलेलं आहे यांनी. एकदा तुमचा पहिल्या सेक्शन 25 प्रश्न आहेत, त्या ठिकाणचा 30 मिनिटाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर परत तुम्हाला येता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला एकदाच क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे, टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होणार आहेत, म्हणजे तुम्हाला क्लिक करण्याची आवश्यकता असणार नाही. ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करण्याकरिता मॉक टेस्ट लिंक सदर भरती प्रक्रियेच्या जे लिंक आहे, वेबसाईट दिलेली आहे, त्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर सुविधेचा लाभ घेण्याकरिता सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे. समाज कल्याण आयुक्तालयाकडून विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे. तुम्हाला या याच्यावरती जाऊन या लिंकवरती मॉक टेस्ट लिंक वर जाऊन तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करू शकणार आहात. यामध्ये बघा कोणकोणते असणार आहेत. ऑनलाईन अर्जाची संख्या, परीक्षा केंद्राची क्षमता व संबंधित उमेदवारांनी परीक्षा केंद्रावरती सादर केलेले विकल्प विचारात घेऊन संबंधित उमेदवारांचे परीक्षा केंद्र निश्चित केलेले आहे. त्या ऍडमिट कार्डवरती तुमचे परीक्षेची वेळ, दिनांक, परीक्षेचं स्वरूप, परीक्षा केंद्र बदलण्यासंदर्भात कोणतेही निवेदन यापुढे विचारात घेतले जाणार नाही. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. जो पुढे सेक्शन दिलेला आहे परीक्षेचं स्वरूप, pattern of examination and related instruction, आपण सांगितल्याप्रमाणे यामध्ये त्यांनी 4 सेक्शन केलेले आहेत, group A, group B, group C आणि ग्रुप डी. याचं तुम्ही सराव करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला टाइम मॅनेजमेंट होईल. एक्झामच्या अगोदर 1 महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे भरपूर तुमच्याकडे अभ्यासाला वेळ आहे. त्याकरिता वेगवेगळ्या परीक्षा आहेत. महिला बाल विकास असेल 4 फेब्रुवारी पासून जी सुरू होणार, 10 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे, त्याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी मुख्य सेविका येणाऱ्या कालावधीमध्ये त्याकरिता फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे. समाज कल्याण आणि आदिवासी विकास बॅच, या सर्व बॅचेस फास्टॅग रिव्हिजन स्वरूपामध्ये सुरू झालेल्या आहेत. या सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. तुम्हाला यामध्ये जे वैशिष्ट्य आहेत बॅचचे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, Test series, e book, notes, video download करण्यास सुविधा आहे आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. या सुविधेचा लाभ घेण्याकरिता तुम्हाला 555 रुपयामध्ये कोणतीही बॅच 1 मंथ करिता अवेलेबल होणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे 8010457760, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. परीक्षेमध्ये काय बदल झालेला आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती दिलेली आहे. अजून आपले डेमो पेपर आयोजित केले जाणार आहेत समाज कल्याण करिता, मॅरेथॉन लेक्चर पण असणार आहेत. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.